नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा स्पेशल व्हिडिओ. वडाची पूजा कशी करावी? वडाच्या मुलाजवळ पुरुष सुक्तासह षोडशोपचार अभिषेक करून पंचोपचार पूजा करून आरती करावी. या दिवशी सुवासिनी उपवास करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा नंतर उपवास सोडावा. वडाला हळद कुंकू वाहून आंबे आणि पैसे वडापुढे ठेवून नमस्कार करावा. वटपौर्णिमा पूजा साहित्य: हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी म्हणजेच काळी पोत, अत्तर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याचे पाने, सुपारी, पैसे, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सतीमातेचा फोटो किंवा सुपारी इत्यादी. वडाच्या मुलाजवळ अभिषेक, पुरुष सुक्तासह षोडशोपचार किंवा पंचोपचार पूज पूजन व आरती करावे. वडास हळद कुंकू वाहून आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्या. पाच सुवासिनीचे आंबे व गव्हाने ओटी भरावे. या दिवशी सोळा अलंकार करावेत. या व्रतानंतर घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या. वटसावित्री व्रतानंतर फले, धान्य, कपडे इत्यादी एका टोपलीत ठेवा आणि गरजू किंवा ब्राह्मणाला दान करा. पूजा झाल्यानंतर श्लोक म्हणावा. व्रत कसे करावे? सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळवल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जल ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करतात. हिंदू रीतीनुसार हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावा. तसेच काही जणी संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडतात. वटपौर्णिमा व्रत. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत प्रिय पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे सात फेरे घेऊन सात जन्मासाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपस्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करतात. यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यावर राहते अशी देखील मान्यता आहे. वटपौर्णिमा शुभ मुहूर्त. वटसावित्री व्रताच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा पंचावन्न ते दुपारी बारा एक्कावन्न पर्यंत. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजा विधी सुरू करणे शुभ मानले जाते. पूजेसाठी सूर्योदयापासून ते दुपारपर्यंतचा वेळ शुभ आहे.
वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. वटपौर्णिमा तारीख दहा जून दोन हजार पंचवीस. वटपौर्णिमा तिथी सुरू सकाळी अकरा पस्तीस वाजता. पौर्णिमा तिथी संपते अकरा जून दुपारी एक तेरा वाजता. वटसावित्री व्रत हा विवाहित महिलांसाठी एक पवित्र आणि प महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी महिला उपवास करतात आणि त्यांच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करतात. असे मानले जाते की सावित्रीने हे व्रत करून यमराजाकडून यमराजाकडून तिचा पती सत्यवान याचे जीवन परत मिळवले होते. दोन हजार पंचवीसमध्ये हा व्रत एका विशेष योगायोगाने साजरा केला जाईल. दोन हजार पंचवीसची वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते? वटपौर्णिमेचे उत्सव भक्ती, उपवास आणि पारंपरिक विधीने साजरे केले जातात. ते कसे साजरे केले जाते ते येथे पाहूया. एक, आपण तयारी. स्त्रिया लवकर उठतात, आंघोळ करतात आणि पारंपरिक पोशाख घालतात. बहुतेकदा लाल किंवा पिवळ्या साड्यांसारखे लग्नाचे कपडे घालतात. ते स्वतःला बांगड्या, सिंदूर आणि बिंदीनी सजवतात, जे वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहे. दोन, वडाची पू वडाच्या झाडाची पूजा. वडाचे झाड स्वच्छ करून रांगोळी, फुले आणि दिव्याने सजवले जाते. महिला भिजवलेले तांदूळ, लाल धागे, फळे आणि मिठाई यांसारखे नैवेद्य घेऊन जातात. त्या झाडासो झाडाभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालतात, प्रदक्षिणा करतात आणि त्यांच्या खोडाभोवती दोरे बांधतात. तीन, सावित्री सत्यवान कथा ऐकणे. एक पुजारी किंवा वडील सावि वडील सावित्रीच्या भक्तीची आणि तिने तिच्या पतीला कसे वाचवले याची कहाणी सांगतात. उपवास करणे. बहुतेक महिला पूजा पूर्ण होईपर्यंत अन्न आणि पाणी न घेता कठोर उपवास म्हणजेच निर्जळ व्रत पाळतात. पाच, उपवास सा उपवास सोडणे. विधी पूर्ण केल्यानंतर आणि वडीलधाऱ्यांकडून आशीर्वाद घेतल्यानंतरच उपवास सोडला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा कधी आहे? वटपौर्णिमा दोन हजार पंचवीस तारीख तारीख गुरुवार अकरा जून दोन हजार पंचवीस. पौर्णिमा तिथी सुरू दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा पस्तीस वाजता पौर्णिमा तिथी संपते. अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक तेरा वाजता महिला प्रामुख्याने अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी वटपौर्णिमा व्रत करतील. वटपौर्णिमा पूजेदरम्यान जप करण्यासाठी मंत्र. पूजा करताना महिला आशीर्वाद आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी विशिष विशिष्ट मंत्राचा जप करतात. वटपौर्णिमेसाठी सामान्य मंत्र: ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यम प्रचोदयात.
अर्थ, आपण पवित्र वटवृक्ष आणि महान शाश्वत शक्तीचे ध्यान करतो. धर्म आणि मृत्यूचे देव यम आपल्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन करोत. ओम सावित्री सत्यवानाय नमः. अर्थ, देवी दैवी जोडी सावित्री आणि सत्यवान यांना नमस्कार. शुद्ध शक्तीने या मंत्राचा जप केल्याने व्रताची शक्ती वाढते. वटपौर्णिमा दोन हजार पंचवीससाठी महत्त्वाचे विधी आणि विधी. वटपौर्णिमा व्रत करण्यासाठी चरण दर चरण विधी, पूजा विधी येथे आहेत. लवकर उठा, पवित्र स्नान करा, वटवृक्षाजवळ पूजास्थळ उभारा. प्रथम भगवान विष्णू, भगवान ब्रह्मा आणि भगवान शिव यांची पूजा करा. ओले धान्य, मिठाई, फळे आणि पवित्र धागा म्हणजेच कलाव अर्पण करा. प्रार्थना करताना झाडाभोवती पवित्र धागा बांधा. सावित्री सत्यवान व्रत कथा ऐका किंवा वाचा. वैवाहिक आनंदी आनंदासाठी आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की वडाची पूजा कशी करावी, व्रत कसे करावे, कोणता मंत्र म्हणावा आणि शुभ मुहूर्त काय. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.